साहित्य पंढरी आपल्या हक्काचा चॅनल. ऊन वारा पाऊस झेलत हे वारकरी नाचत गात पंढरपूरच्या दिशेनं अति आनंदानं हाताने टाळ्याने मुखाने नामाचा घोष करत पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत आहेत. आपण हा सोहळा पाहणार आहोत साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या प्रसंगी आपण जी जी शेळके सर, अहमदनगर यांची सुंदर अशी भक्तिमय कविता ऐकूया. पांडुरंग नाम. कवितेचं नाव आहे पांडुरंग नाम. ओलावे गगन पाझरे प्रकाश, वाहे सावकाश मंदवारा, पंढरीची वाट भक्तीचीच पेठ, चराचर साथ देत असे. वारकरी भक्ता मिळण्या संतोष, निसर्गाचे श्वास हळुवार, भक्त शिरावर मेघधरी छाया, धरणी दे पाया शांतवन. ठाई ठाई पहा जन जनार्दन, सेवेचे कंकण भक्तासाठी. सुटले केव्हाच संसाराचे भान, अखंड भजन नाद ब्रह्म. पांडुरंग नाम भिनले देहात, चांदणे मनात कैवल्याचे. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या भेटीसाठी निघालेल्या वारकऱ्यांच्या प्रवासाचं वर्णन संत कवी जी जी शेळके सर यांच्या रचनेतून आपण ऐकलं. चला चला पंढरीला जाऊ, पांडुरंगा डोळियाने पाहू, चंद्रभागी करून या स्नान, वासुदेवा दान धर्म करू, पूर्वजांचे उद्धारुणी नाम, प्रवाहात दीप सोडू, भक्तिभावे करू प्रदक्षिणा, पुंडलिका दर्शनास जा. आपण हा सोहळा पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनेलवर. रावसाहेब तथा बापू महाराज सोनवडेकर दिंडी सोहळ्यातील हे सर्व वारकरी दिघंचीच्या थोडं 1 किलोमीटर पाठीमागं त्यांनी या मंदिरासमोर धरलेले हे उभं रिंगण पहा साहित्य पंढरी यूट्यूब चॅनेलवर.
याची देही याची डोळा आपण पाहतात हा रिंगण सोहळा, वैकुंठवासी रावसाहेब तथा बापू महाराज सोनवडेकर दिंडी सोहळा. या सोहळ्यातील हे पहिलं उभं रिंगण आपण पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर.
रामकृष्ण हरी. आता आपल्या समवेत आहेत आदिकराव महाराज आरेवाडीकर. ते गेली अनेक वर्ष आरेवाडी ते पंढरपूर असा पायी प्रवास करत असतात. त्यांचा आलेला अनुभव आपणाला ते कथन करत आहेत.
आम्ही आमच्या गावावरून आरेवाडी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा करतोय. या दिंडी सोहळ्यात आत्तापर्यंत आम्हाला कधीही प्रवास करताना कधीही थकवा आला नाही, कारण एकच भाव, फक्त पंढरीश परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायचं. असं तुम्ही म्हणाल की पंढरीश परमात्मा तुम्हाला दिसतो का? पंढरीत परमात्मा कुणाला दिसत नाही, पण जो दिसतो फक्त या पंढरीच्या सोहळ्यामध्ये फक्त अवघा आनंद आहे, सच्चित आनंद. आनंद हेच भगवंताचं स्वरूप आहे आणि ते स्वरूप म्हणजेच तुम्हा मा सर्वांमध्ये ठाई ठाई भरलेला आनंद, आणि हाच आनंद म्हणजे पंढरीश परमात्मा पांडुरंग आहे. यामध्ये पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडती जन एकमेका. या सोहळ्यामध्ये सर्व लोक एकमेकाशी आनंदानं, याच नाही तर ज्या ह्या वाटेने चालणारे जेवढे सोहळा आहेत भेटतील ते एकमेकाला गळा भेट देतात आणि एकमेकाचं सुख दुःख सांगतात. याच्यात दुःखाचा लवलेशच नसतो. खरं पाहिलं तर ह्या सोहळ्यामध्ये अवघा आनंद आहे आणि तोच आनंद म्हणजे भगवान पंढरीत परमात्मा आहे. आणि त्याच्या जर जवळ आपण गेलं, त्याला आपलासा केला तर आपल्या जीवनातील सुख दुःख नाहीसं होतं आणि सुखप्राप्ती होते. हे एवढं निश्चित निश्चित आहे. आजपर्यंतचा अनुभव आलेला, कारण आम्ही तसा चालतोय, पंढरीची वारी करतोय, त्याला जवळजवळ 45 ते <clears throat> 50 वर्ष झाली. तर यामध्ये अवघा आनंद आहे. तेव्हा सर्वांनी याचा खरोखरच आनंद आहे का नाही पाहण्याचा प्रयत्न करा. आणि आमच्या या सोहळ्यामध्ये किंवा या वारकरी पंढरीचं परमात्मा वारी व्हावं, वारीमध्ये एवढा आनंद आहे की ही वारी भगवान शंकराने पहिली केलेली आहे आणि असा ह्या वारीचा आज तुम्ही आम्ही सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले. तुम्हाला जर खरा शाश्वत आनंद जर पाहिजे असेल तर प्रत्येकानं या वारीमध्ये सहभागी व्हा. आपलं संसारातलं काम आपण करत असताना आयुष्यात आल्यावर एक वेळ तरी या पंढरीच्या वाटेवर या, पंढरीची वारी करा असा संदेश. आणि तुम्हाला जर खरा आनंद जर प्राप्त करायचा असेल तर वारीत सहभागी व्हा आणि आनंद हा सर्वांनी द्विगुणित करा, हा संदेश आपणाला दिले आरेवाडीकर महाराजांनी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आपण हा सोहळा पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.